भारत वर्सेस पाकिस्तान यांचं युद्ध आता सुरूच आहे हे तर सगळ्यांना माहीतच आहे. भारत हा असा देश आहे जो खूप वेगाने तरक्की करत आहे आणि त्याचसोबत भारत हा काही वर्षापासून हा खूप मिसाईल हत्यार बनवण्यामागे खूप लक्ष देत आहे आणि त्याचसोबत दुसऱ्या देशाकडून सुद्धा खूप घेत आहे, ज्यामुळे भारताकडे आज खूप खतरनाक खतरनाक मिसाईल आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत की भारताकडे असे कोणते पाच मिसाईल हत्यार फायटर जेट आहेत ज्यामुळे पाकिस्तानला सुद्धा घाम फुटतो. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर नंबर पाचवरती आहे ब्रह्मोस. ब्रह्मोस मिसाईल हे भारतातील सर्वात खतरनाक मिसाईलपैकी एक मिसाईल आहे. ब्रह्मोसची खासियत म्हणजे त्याची स्पीड. तीन हजार किलोचं हे मिसाईल दुश्मनाच्या रडारमध्ये येण्या अगोदरच दुश्मनाचं टार्गेट ठार करतं. हे मिसाईल हवा, पाणी, जमीन असं कुठूनही दुश्मनाला मारण्यासाठी सक्षम आहे. या मिसाईलचा वेग चार हजार दोनशे तीस किलोमीटर प्रति तास एवढा आहे. तर नंबर चारवरती आहे I N S Vikrant. हे भारताचे पहिले स्वदेशी विमान वाहतूक युद्धनौका आहे, ज्याची लांबी दोनशे बासष्ट मीटर इतकी आहे. I N S विक्रांतचे वजन पंचेचाळीस हजार टन एवढे आहे. I N S विक्रांतवरती तीसपेक्षाही जास्त फायटर जेट आणि हेलिकॉप्टर ठेवले ठेवले जाऊ शकतात. I N S Vikrant हे संपूर्ण भारताने बनवलं आहे, जे पाकिस्तानकडे एक सुद्धा नाही. तर नंबर तीनवरती आहे राफेल. राफेल हे फायटर जेट भारताकडे सर्वात खतरनाक फायटर जेटमधले एक आहे. भारताकडे असे छत्तीस राफेल फायटर जेट आहेत. राफेलचे वजन दहा हजार तीनशे किलो एवढं आहे. या फायटर जेटची स्पीड एकोणीसशे बारा किलोमीटर प्रति तास एवढे आहे. राफेल हे पाच हजार शंभर ते पाच हजार दोनशे इतक्या उंचीवरती उडू शकते. तर नंबर दोनवरती आहे Sukhoi thirty M K I. हे फायटर जेट भारताकडे सर्वात खतरनाक फायटर जेट आहे. सुखोई थर्टीची स्पीड दोन हजार एकशे वीस किलोमीटर प्रति तास एवढी आहे. हे fighter jet BrahMos supersonic cruise मिसाईलला नेण्यासाठी सक्षम आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये राफेल आणि सुखोई थर्टी फायटर जेटचा सुद्धा वापर केला आहे आणि सुखोई थर्टी फ्रान्स याच देशाने आपल्याला दिला आहे. भारताकडे सर्वात जास्त म्हणजे दोनशे एकोणसाठ सुखोई फायटर जेट आहेत. हे विमान सतरा हजार तीनशे मीटर इतकं उंच उडू शकते. तर नंबर एक वरती आहे S four hundred air defence system. भारताला एक सुदर्शन चक्रासारखं काम केलं आहे या एस फोर हंड्रेडने. एस फोर हंड्रेड हे सुद्धा आपण रूसकडूनच घेतलेलं आहे. एस फोर हंड्रेडने आपल्यावरती जेवढे पाकिस्तानने हल्ले केले आहेत, जे जे क्रूज मिसाईलने, ड्रोनने किंवा लढाकू विमानने, ते सगळे या एस फोर हंड्रेडने नाकाम केले आहे. एस फोर हंड्रेड एका वेळेस छत्तीस वेगवेगळ्या टार्गेटला ट्रॅक करू शकते.
भारताकडे असे चार एस फोर हंड्रेड आहेत ज्याची रेंज चारशे किलोमीटरपर्यंत आहे आणि या एस फोर हंड्रेडमुळेच भारतावरचे सगळे पाकिस्तानचे प्रयत्न नाकाम होत आहेत. तर तुम्हाला काय वाटते भारत वर्सेस पाकिस्तान युद्धाबद्दल हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया असेच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.